नमस्कार, जिल्ह्याचं नंबर 1 न्यूज चॅनल SBN न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. सांगली शहर पोलीस ठाण्याच्या समोर भर दिवसा गाडीची काच फोडून अज्ञात चोरट्यानं 4,25,000 रुपये केले लंपास. मिरज येथील एका पोलीस ठाण्यातील पोलिसांना नोटा बदलण्यासाठी चाललेल्या एका युवकाकडून 5 लाख रुपये काढून घेऊन परस्पर गायब केल्याची जोरदार चर्चा. खरेदी केलेल्या बिलापेक्षा जास्त रक्कम आकारल्यानं जळगाव येथील डीमार्टला ग्राहक मंचाचा दणका, फसवणूक केल्यानं 10,000चा दंड. ग्राहकाला नवी गाडी सांगून जुनी स्कॉर्पिओ गाडी विकली. महिंद्रा कंपनीचे मालक आनंद महिंद्रांसह तिघांवरती गुन्हा दाखल. आणि गाजराचं उत्पन्न घेतलेल्या शेतकऱ्याला नोटांचा फटका. व्यापाऱ्यांकडून 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा मिळत असल्यानं शेतकऱ्यांच्या हातात शेवटी गाजरच म्हणण्याची आली वेळ. SBN न्यूजचे प्रतिनिधी गणेश आवडे यांचा स्पेशल रिपोर्ट.